जीवनात सगळं मिळवण्याच्या धावपळीत आपण एका सत्याकडे दुर्लक्ष करतो. जे सर्वात जवळचं असतं, तेच आपण सर्वात उशिरा ओळखतो. आजची स्टोरी आहे एका मुलाची, एका झाडाची आणि शेवटी उलगडणाऱ्या एका भयानक सत्याची, ज्यानंतर तुमची नजर पालकांकडे बदलून जाईल. एका गावात अर्जुन नावाचा एक तेजस्वी, हुशार आणि महत्वाकांक्षी मुलगा राहत होता. त्याचं स्वप्न मोठं शहर, मोठी नोकरी आणि मोठं नाव. पण त्याला एक गोष्ट नेहमी त्रास द्यायची, त्याचे पालक. कारण ते गरीब, साधे, जुनाट विचारांचे. त्याला वाटायचं की तेच त्याच्या प्रगतीत अडथळा आहेत. त्यांच्या घरासमोर एक मोठं जुने झाड होतं, धुलीने भरलेलं, तुटलेल्या फांद्यांचं. पावसाळ्यात त्याची पाने अंगणात पडायची. अर्जुन रागाने म्हणायचा, “हे झाड काढून टाका. यामुळेच घर कुरूप दिसतंय. माझ्या भविष्यात याचा काही उपयोग नाहीये.” पालक शांत राहायचे, फक्त म्हणायचे, “एक दिवस तुला या झाडाची किंमत कळेल.” पण अर्जुनला ते हास्यास्पद वाटायचं. एके दिवशी छोट्या गोष्टीवरून पालकांशी त्याचं भांडण झालं. त्याने ओरडून म्हटलं, “तुमच्यामुळेच मी काही करू शकत नाहीये. तुमची सावलीच माझ्यावर ओझ्यासारखी आहे.” हे ऐकून पालक शांत झाले, पण मनातून तुटले. त्या रात्री अर्जुन घर सोडून निघाला मोठ्या शहराकडे. काल गेला. अर्जुन शहरात स्थिर झाला. मोठी नोकरी, पैसा, प्रतिष्ठा सर्व मिळालं. त्याने पालकांकडे पाहिलं नाही. फोन क्वचितच. त्याला वाटलं, जे काही मिळालं ते माझ्यामुळे. एक दिवस त्या गावाहून बातमी आली, घरी यायला हवं, वडिलांची तब्येत बिघडली आहे. अर्जुन नाराज झाला. त्याला वाटलं ही फक्त एक जबाबदारी. तरी तो गावाकडे निघाला. तो घरी पोचला. घर शांत, उदास. आई दारात उभी, डोळ्यात पाणी. अर्जुन घरात जातो आणि त्याचे वडील तिथे नाहीयेत. आई म्हणाली, “ते झाडाखाली बसलेत.” अर्जुन चिडला, पुन्हा तेच झाड? त्यांचं काय चाललंय तिथे? तो रागाने अंगणात गेला. त्यात शांत वारा, झाडाची पानं हळूच डोलत होती. तेव्हा त्याने काहीतरी पाहिलं. झाडाच्या खोडावर कोरलेले नावे, त्यांची, त्याचे लहानपणीचे हाताचे ठसे, त्याच्या वाढदिवसाचा दाखला, त्याच्या शाळेच्या पहिल्या दिवसाची तारीख. हे पाहून तो चकित झाला. इतक्यात त्याचे वडील हळूच म्हणाले, “माहिती अर्जुन, तू लहान होतास तेव्हा तू या झाडाखाली नेहमी खेळायचास. तुला ऊन लागू नये म्हणून आम्ही हे झाड वाढवलं. रात्रभर पाणी घातलं. वादळात फांद्या तुटू नयेत म्हणून अंगावर घेतलं.” अर्जुनचे डोळे पाणावले. वडिलांनी पुढे सांगितलं, “तू शांत झोपावास म्हणून आम्ही स्वतः झोपलो नाही. तू आनंदी राहावास म्हणून आम्ही सारे दुःख झेलले. तू उंच भरारी घ्यावी म्हणून आम्ही सावलीत उभे राहिलो." क्षणभर शांतता आणि मग वडील म्हणाले, “तुला वाटायचं हे झाड ओझं आहे, पण हे झाड म्हणजे आम्ही. ज्याची सावली तुला नको होती, ती सावलीच तुला वाचवत राहिली." अर्जुनचे पाय थरथरले. त्याच्या छातीत भारी वेदना दाटून आली. हे ऐकून त्याला समजलं, तो झाड नाही तोडत होता, तो स्वतःच्या पालकांपासून दूर जात होता. अर्जुन रडत झाडाखाली बसला. तेवढ्यात मंद वारा सुटला आणि त्याच्या मनात एक मधुर, शांत आवाज उमटला, अर्जुना, पालक म्हणजे झाडासारखेच असतात. ते स्वतःला जाळून सुद्धा तुला सावली देतात. त्यांच्या त्यागाची किंमत तू कधीच फेडू शकत नाहीस, पण ओळखू नक्की शकतोस. अर्जुन अश्रूंनी विचारलं, “मी चुकी केली ना प्रभू?” कृष्ण म्हणाले, “चूक स्वाभाविक आहे, पण पालक जिवंत असताना ती सुधारलीस तर जीवन तुला माफ करतं.” आवाज शांत झाला, पण शिकवण कायमची मनात कोरली गेली. अर्जुनाने झाडापुढे हात जोडला, पालकांना मिठी मारली. पहिल्यांदा त्याच्या डोळ्यात कृतज्ञता होती. तो म्हणाला, “मी परत आलोय आणि आता तुम्हाला कधी एकटं सोडणार नाही.” घरात वातावरण बदललं, हवा बदलली आणि अर्जुनचं मनही बदललं. मित्रांनो, आज इतकंच लक्षात ठेवा, पालक म्हणजे झाड, त्यांची सावली म्हणजे त्याग आणि त्यांचा मोल आपण ओळखतो तेव्हा खूप उशीर झालेला असतो. त्यांच्या जिवंतपणी त्यांचं महत्त्व ओळखा, कारण त्यांच्यासारखी सावली कुठेच मिळत नाही.